सर्व अभियोग्यता धारकांना नमस्कार मित्रांनो, Santosh Magar Official या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आहे कालच्या जी अधिवेशनामध्ये मीटिंग झाली, सोमवारची जी मीटिंग झाली त्या मीटिंगच्या संदर्भात. मला कालपासून अनेक लोकांचे फोन आले, मेसेज आले की सर त्या मीटिंग संदर्भात जी काही माहिती त्या ठिकाणी जे काही घडलंय ते तुम्ही त्या ठिकाणी सांगा. तर कालपासून मला अनेकांचे फोन आले, मेसेज आले. तर आज जी काही माहिती म्हणजे जे काही मीटिंगमध्ये घडलं ती सर्व माहिती या ठिकाणी आपल्याला मी देणार आहे. खरं तर हे सोमवारची जी मीटिंग होती ही शिक्षक भरतीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची होती, कारण भरती प्रक्रिया सुरू राहणार का ती थांबणार त्या मीटिंगमध्ये आपल्याला त्या गोष्टी कळणार होत्या. आता या मीटिंगमधले जे काही अपडेट्स ज्या ठिकाणी तिथं घडले हे सर्व गोष्टी मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तत्पूर्वी ज्या ज्या दिवशी गोपीचंद पडळकर साहेबांनी विधिमंडळामध्ये लक्षवेधी मांडली, त्या लक्षवेधीमध्ये एन टी सी प्रवर्गाचा जे अतिरिक्त त्यांचे जे प्रवर्गामधल्या जागा होत्या त्या संदर्भात त्यांनी भूमिका मांडली आणि ती भूमिका मांडल्यानंतर त्यांचं असं मत होतं की जोपर्यंत हे जर आमचा मुद्दा मार्गी लागला नाही तर भरती प्रक्रिया हे आम्ही थांबू किंवा कोर्टामध्ये जाऊ, तर असं त्यांची भूमिका होती. त्यानंतर मी त्या संध्या त्याच दिवशी संध्याकाळी पडळकर साहेबांची भेट घेतली. मी त्यांना सांगितलं की साहेब, तुम्ही जे काही स्टेटमेंट केलं ते स्टेटमेंट अभियोग्यता धारकांना खूप म्हणजे त्याच्यामध्ये टेन्शन किंवा खूप तणावामध्ये आहेत आणि असं जर झालं तर मुलं आत्महत्याही करतील. कारण अनेक लोकांचे मला कॉल येतात, मेसेज येतात, हे सर्व गोष्टी मी त्यांना सांगितल्या. त्यांची भूमिका होती की आम्हाला जर जागा नसतील आमच्या प्रवर्गाला तर मग भरती होऊन आम्ही भरती कशासाठी होऊ द्यायची, अशी त्यांची भूमिका होती. पण मी त्यांना म्हटलं साहेब काही करा, मध्यस्थी मार्ग या ठिकाणी काढा, अशी भूमिका त्या ठिकाणी मी मांडली. त्यानंतर ज्या दिवशी सोमवारी मीटिंग होती त्या दिवशी सुद्धा तीन वाजता मी त्यांच्याशी भेटलो, त्यांच्याशी याच गोष्टीवरती चर्चा केली आणि मीटिंग सुरू व्हायच्या आधी सुद्धा साडेचार पाचला एकदा परत भेट झाली आणि मी हीच सेम भूमिका त्यांच्या पुढे मांडली. त्यानंतर मीटिंग साडेसहा वाजता सुरू झाली. तत्पूर्वी पडळकर साहेब साडेसहाच्या नंतर त्या ठिकाणी आले. आल्यानंतर त्यांनी मला बघितलं, त्यांच्या लक्षात ही गोष्ट आली की मी त्यांनी जी काही भूमिका मांडली होती त्या भूमिकेला त्या ठिकाणी म्हणजे इनडायरेक्टली विरोधच केलेला होता, हे त्यांच्या लक्षात आलेलं होतं. तर मी त्यांना म्हटलं साहेब काही करा पण भरती प्रक्रिया अडवू नका, कारण आचारसंहिता लागेल आणि आचारसंहितामध्ये जरी भरती प्रक्रिया अडकली तर निश्चितपणे याच्यामध्ये अनेक उमेदवार जे अनेक वर्षापासून वाट बघताय त्यांचं नुकसान होईल, त्यामुळे कृपया असं करू नका. तुमचं जे काही असेल मधला मार्ग काढा जेणेकरून सर्वांना न्याय त्या ठिकाणी मिळेल. तर ही गोष्ट त्यांना माहिती होती. मला त्यांनी म्हटले की तुमचं काय आहे? म्हणजे मला त्यांनी मीटिंगमध्ये येण्यासाठी पहिले अडवलं का, कारण त्यांना माहिती होतं जर ह्या भूमिका त्यांनी त्या ठिकाणी मांडल्या तर मी संघटनेचा अध्यक्ष म्हणून तिथे काहीतरी भूमिका अशी मांडेल की जे विद्यार्थ्यां म्हणजे सर्वांच्या दृष्टीने मी त्या ठिकाणी ती भूमिका मांडेल असं त्यांना वाटलं. म्हणून त्यांनी त्या ठिकाणी मला विरोध केला येण्यासाठी, म्हणे जे बैठकीला येण्यासाठी. त्यानंतर अधिक एका उच्चपदस्थ अधिकाऱ्याने सुद्धा विरोध केला, म्हणे ही शासकीय बैठक आहे आणि शासकीय बैठकीमध्ये तुम्ही येऊ शकत म्हणजे तुम्हाला थांबता येणार नाही. याचं कारण असं होतं की त्यांना हे माहिती होतं की अधिकाऱ्यांनी जे काही चुकीच्या गोष्टी केल्यात किंवा चुकीचं केलेलं आहे त्या गोष्टी मी त्या मीटिंगमध्ये बोलू शकलो असतो किंवा बोल बोललो असतो आणि त्यांच्या त्यांची ती अडचण त्या ठिकाणी निर्माण झाली असती, म्हणून त्यांना मी अडचणीचं वाटलो, म्हणून त्यांनी मला ते मीटिंगमध्ये हे करण्यासाठी थांबवलं. मी म्हटलं ठीक आहे, तरीसुद्धा मी फक्त दहा ते पंधरा मिनिट बाहेर होतो आणि त्याच्यामध्ये सुद्धा शिपायापासूनचे जे उच्चपदस्थ अधिकारी होते त्यातले अनेक अधिकारी हे माझ्या चांगले संपर्कातले शिपाई असतील किंवा त्याच्यातले जे तिथे थांबलेले लोक होते बरेच लोक म्हणजे जवळपास तीस टक्के चाळीस टक्के लोक हे माझ्या संपर्कातले होते. त्यामुळं मला एवढंच शंभर टक्के माहीत झालं असतं की मीटिंगमध्ये नेमकं काय झालंय. तरीसुद्धा दहा मिनिटं पंधरा मिनिटं झाल्यानंतर मी त्या ठिकाणी ठरवलं की आपल्याला मीटिंगमध्ये जायचं, काही झालं तरी त्यांनी काही बोललं तर निश्चितपणे त्याला विरोध करणार. पंधरा मिनिट झाल्यानंतर मी स्वतः त्या मीटिंगमध्ये गेलो. मंत्री महोदय जिथे बसलेले होते त्याच्या मागच्या साईडला जे फोटोग्राफर होते त्याच्या मागे एक चेअर होते आणि मी त्या चेअरवर येऊन चुपचाप बसलो. मी त्यांचं ऐकलं सर्व गोष्टी. ऐकल्यानंतर त्या ठिकाणी जी काही चर्चा झाली त्या चर्चेतला थोडासा भाग मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्यांनी जे फणसे आलेले होते त्यांनी त्या ठिकाणी भूमिका मांडली की एन टीवरती कसा एक चौऱ्याण्णव नंतर अन्याय झाला, कशा एखाद्या प्रवर्गाच्या, मी त्या प्रवर्गाचं नाव घेणार नाही पण त्या प्रवर्ग पहिला एन टी सी या याच्यामध्ये ह्या प्रवर्गात होता, नंतर एन टी सी झाल्यानंतर त्यांना जागा कशा तिथून कमी झाल्या हे झाल्या असं त्यांचं भूमिका होते. परंतु ती त्यांनी भूमिका त्या ठिकाणी मांडत असताना ती गोष्ट त्यांनी मांडली, पुरावे त्यांनी आणलेले होते आणि निश्चित अन्याय झाला असेल तर न्याय मिळायला पाहिजे या मताचा मी आहे. ते काही त्याच्यामध्ये कुठलाही प्रवर्ग असू द्या, कुठल्या प्रवर्गाच्या विरोधामध्ये आपण नाही आहे, परंतु एखाद्या प्रवर्गामुळे जर भरती लांबत असेल, भरतीवर स्टे येत असेल तर ती ती जी मानसिकता आहे त्या मानसिकतेला त्या ठिकाणी आपला विरोध आहे. आता खरं तर जे उमेदवार त्या ठिकाणी प्रयत्न करताय त्याच्यातला जे मुख्य उमेदवार प्रयत्न करतो त्याला सत्त्याण्णव मार्क्स आहेत, त्यावरून त्याची मेंटॅलिटी काय असू शकते हे आपल्या लक्षात येते. कारण त्याचंही म्हणणं होतं वर्ष लांबलं तरी चालेल पण पूर्ण हे होऊ द्या, असंही पन्नास हजार जागा आल्या तर तो लागणार नाही, तरी सुद्धा त्याची ती मेंटॅलिटी पाहून त्या ठिकाणी कुठेतरी आपल्याला राग येतो आणि मी त्या मेंटॅलिटीच्या विरोधामध्ये बोलतो, मी ना कुठल्या प्रवर्गाच्या विरोधात बोलतो. त्या ठिकाणी फणसे साहेबांनी आणि यांनी भूमिका मांडताना असं सांगितलं की जसं सतरा अठरामध्ये पन्नास टक्के कपात झालेली होती मागासवर्गीय, त्याच पद्धतीनं जर आमच्यावर अन्याय झालेला असेल तर मग पन्नास टक्के कपात ओपनची किंवा खुल्या प्रवर्गाची का करू नये? मग आम्ही त्यावेळेस ते एका पत्र एका संघटनेच्या मागणीनुसार तुम्ही कपात केली, मग आम्ही तर बैठक घेतोय, आम्ही तर पुरावे दाखवले, मग ही कपात का नाही झाली पाहिजे, अशी त्यांनी त्या ठिकाणी ती चर्चा केली आणि त्या ठिकाणी भूमिका मांडली. त्यानंतर मंत्री महोदयाचं असं म्हणणं होतं की आम्ही आम्हाला शंभर टक्के भरतीसाठी परवानगी आहे शिक्षक भरतीसाठी, शिक्षक आणि आरोग्य, त्यामुळे आम्ही शंभर टक्के शिक्षक भरती करणार आहोत, परंतु वीस टक्के जागा आम्ही आता भरणार नाहीत, ऐंशी टक्के जागा भरतोय. मग जे वीस टक्के जागा आम्ही भरणार आहेत नंतर त्या ठिकाणी हे जे घोळ झालेले असतील ते दुरुस्त करून आपण नंतरचे वीस टक्के त्या ठिकाणी भरू. आणि संस्थेच्या ज्या जागा आहेत तर अनेकांचं म्हणणं की किती भरणार, बघा जिल्हा परिषदला ऐंशी टक्क्याची परवानगी होती आणि संस्थेची जी आहे ती संस्थेची पन्नास टक्के भरायची परवानगी आहे आणि तीस टक्के जागा हे आम्ही नंतर भरणार असं त्यांचं त्या ठिकाणी म्हणणं होतं. त्यामुळं हे जे रिक्त राहिलेल्या जागा आहे तर या जागेवरती बिंदू नामावलीमध्ये जिथे जिथे घोळ असेल ते आम्ही दुरुस्त करू आणि दुरुस्त केल्यानंतर त्या ठिकाणी ती भरती त्या ठिकाणी म्हणजे आपण करूया असं त्यांचं म्हणणं होतं. आयुक्त सुद्धा हेच म्हणाले, कारण मंत्री महोदयाचं म्हणणं होतं की भरती झाली पाहिजे हे त्यांच्या बोलण्यामधून स्पष्ट दिसत होतं. परंतु त्या ठिकाणी त्यांनी म्हटले की जर आम्हाला जागा नसतील तर मग आम्ही काय करायचं. तर मुद्दा जो कपातीच्या संदर्भातला तो तिथे त्या ठिकाणी चर्चा झाली. त्यांचं इंटेन्शन काय होतं या संदर्भात मी बोलणार नाही, परंतु त्यांचं म्हणणं ज्या ज्या पद्धतीनं होतं की आम्हाला जागा नाही तर मग वेळ लागला तरी चालेल ही त्यांची भूमिका होती. त्या ह्याच्यामधूनच काल जे आता आज जे पत्र आलेलं आहे हे पत्र तुम्ही सर्वांना सर्व ग्रुपवरती फिरते. त्या पत्रामध्ये मी जे काही बोलत होतो की कपाती संदर्भामध्ये तिथे चर्चा झालेली होती, अनेक जण माझ्यावरती म्हणजे कारण तिथे एकाच प्रवाहाचे लोक असल्यामुळं ते पॉझिटिव्हली जे भूमिका त्यांना बाहेर सांगायची होती, मांडायची होती, ती फक्त तेवढीच भूमिका पॉझिटिव्हली त्यांनी बाहेर सांगितली, वस्तुस्थिती तिथली काही सांगितली नाही. म्हणून मी जी वस्तुस्थिती आहे ते तुम्हाला या ठिकाणी सांगतोय. आता कपातीच्या बाबत चर्चा झाली हे शंभर टक्के खरं आहे आणि हे मी प्रूफही करून देऊ शकतो, अधिकाऱ्यांच्या समोर जाऊन या गोष्टी मी प्रूफही करून देऊ शकतो. आज जे पदकपातीच्या संदर्भातलं पत्र आलंय बघा आयुक्तांचं, आजच्या तारखेचं पत्र आहे, त्यामध्ये त्यांनी काय सांगितलंय की <clears throat> बिंदू नामावली वगैरे झाली म्हणजे दरम्यानच्या कालावधीमध्ये बावीस म्हणजे मी अर्ध्यामधून वाचतोय, प्रमाणित दोन हजार बावीस तेवीसच्या आधार प्रमाणित विद्यार्थी संख्येच्या आधारे संच मान्यता व सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णय सहा सात एकवीस अन्वये बिंदू नामावली प्रमाणित करण्यात आवश्यक होते. बिंदू नामावली तपासणीची कार्यवाही सुरू होण्यापूर्वी लोकप्रतिनिधी, संघटना, उमेदवार यांच्याकडून विविध स्तरावर बिंदू नामावली अचूक करण्यावर त्रुटी दूर करण्याबाबत निवेदने प्राप्त झालेली होती. सदरची निवेदने व कार्यरत शिक्षकांचे सेवाविषयक अभिलेख पडताळून बिंदू नामावली अद्ययावत करण्याची कारवाई करण्यात आली आहे. यासाठी सुमारे चार चार ते सहा महिन्याचा कालावधी लागलेला आहे. सद्यस्थितीत बिंदू नामावलीची कारवाई पूर्ण झालेली आहे. शासन निर्णय दिनांक एकवीस सहा तेवीस मधील तरतुदीनुसार एकूण रिक्त पदाच्या ऐंशी टक्के पदे भरण्यास शासनाने परवानगी दिलेली आहे. तथापि बिंदू नामावलीबाबत दुरुस्तीबाबत मान्य लोकप्रतिनिधी यांच्याकडून विधिमंडळाच्या दोन हजार तेवीस हिवाळी अधिवेशनात उपस्थित केलेल्या मुद्द्याच्या मुद्द्याबाबत आवश्यक कारवाई करणे आवश्यक असल्याने जे मुद्दे त्यांनी उपस्थित केलेले आहेत त्या मुद्द्यावर कारवाई करणे उपस्थित असल्याकारणाने हे आवश्यक असल्याकारणाने एकूण रिक्त पदांच्या ऐंशी टक्केऐवजी सत्तर टक्के पदांची मागणी पवित्र पोर्टलवर जाहिरात देताना करण्यात यावी असा अशा सूचना शासन स्तरावरून प्राप्त आहेत. शासन निर्णय दिनांक एकवीस सहा तेवीस मधील तरतुदीनुसार रिक्त पदांच्या ऐंशी टक्के पद भरण्यास शासनाने परवानगी दिलेली आहे, ती पदे भरवायची आहेत. तथापि बिंदू नामावली संदर्भात काही वैध आक्षेप प्राप्त असल्यास त्याचे योग्यरित्या निर निराकरण झाल्यानंतर परवानगी प्राप्त उर्वरित दहा टक्के रिक्त पदे भरण्याची कारवाई करण्यात यावी. म्हणजे हे त्यांनी स्पष्टपणे त्या ठिकाणी दिलेले आहे. आता काय दिले त्याच्यामध्ये, पदभरती होती ऐंशी टक्के, परंतु दहा टक्के पद कपात हे कालच्या सोमवारच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी झालेली आहे. म्हणजे सर्वच प्रवर्गाचे त्या ठिकाणी दहा टक्के पद कपात या ठिकाणी झालेली आहे. एखाद्या प्रवर्गाला हजार जागा येत असेल तर दहा टक्के म्हणजे शंभर जागा आता त्या पदामध्ये येणार नाहीत. त्यामुळं ही जी पदकपात होती ही पदकपात त्या ठिकाणी कालच्या बैठकीमध्ये झाली होती. मी कालही सांगितलं होतं की पदकपातीच्या संदर्भात भूमिका मांडल्या गेली आहे. काही जण आक्षेप घेत होते या पत्रामुळं. आता तुम्हाला कळालेलं असेल यामध्ये सर्वच प्रवर्गाचं नुकसान आहे. आता ऐंशी टक्के भरती झाली असती आणि जसं मंत्री महोदय म्हटले की वीस टक्के आपण जे रिक्त आहेत त्याच्यानंतर जे त्याच्यावर कारवाई करून आपण करूया, हे जर झालं असतं तर अनेक मुलांना चांगली संधी मिळाली असती. आता दहा टक्के पदकपात त्या ठिकाणी झालेली आहे. आता जाहिराती देण्यासंदर्भात सत्तर टक्के जाहिराती आता अपलोड होतील. ज्या जाहिराती आहेत संस्था जिल्हा परिषदच्या हे सत्तर टक्के होणार आणि संस्थेच्या जाहिराती ह्या पन्नास टक्के जाहिराती त्या ठिकाणी अपलोड होणार. सहाशे अठ्ठावन्न जवळपास संस्थेच्या जाहिराती अपलोड झालेल्या आहेत आणि ह्या ज्या सत्तर टक्के जाहिराती आता अपलोड होणार आहेत, मला वाटतंय थोड्या दिवसामध्ये एक दहा बारा दिवसामध्ये आता हे जाहिराती येण्याची शक्यता आहे. म्हणजे या भरती प्रक्रियेला किंवा हे जे वैद्य त्यांच्याकडे आक्षेप प्राप्त झाले त्याच्यावर तर कारवाई सुरू राहील, परंतु भरती प्रक्रियेमध्ये आता दहा टक्के कपात त्या ठिकाणी झालेली आहे आणि भरती सुद्धा आता सत्तर टक्क्याप्रमाणे जिल्हा परिषद महानगरपालिका जिल्हा परिषद आणि पन्नास टक्के ही संस्थेची त्या ठिकाणी होणार आहे. बाकी काही अपडेट असतील ते अपडेटही मी तुम्हाला लवकरच पुढचे जे काही आहेत ते कळवेल. परंतु आता जाहिरात जी येईल ते आता सत्तर टक्के प्रमाणात येईल, भरती लांबणार नाही, परंतु जाहिरात आता सत्तर टक्क्याची येईल. जास्तीत जास्त जागेसाठीचा जो लढा आपला होता तो लढा एका मीटिंगमुळं त्या ठिकाणी जागा कपात झाल्या आणि त्या जागा आता परत येतील का नाही हे बी सांगता येणार नाही, कारण तुम्हाला माहिती आहे मागच्या अठराच्या कपातीच्या मध्ये पन्नास टक्के कपात जे झाली त्यानंतर त्या जागा काही आल्या नाही. आता ही कपात झालेली आहे, आता येतील का नाही हेही याची शाश्वती नाही आहे, पण मुलांनी स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतलाय एवढं मात्र निश्चित आहे. ज्या ठिकाणी प्रवर्गाला जागा नसतील नव्हत्या त्या ठिकाणी वाढीव जागा देणं गरजेचं, म्हणजे वाढीव जागा दिल्या असत्या किंवा त्या प्रवर्गाच्या शंभर टक्के जागा जर भरल्या असत्या तर निश्चितपणे त्यांचाही फायदा झाला असता, पण यामध्ये त्यांचंही नुकसान आहे एवढं या ठिकाणी सांगतो. आणि मी जी काही माहिती तुम्हाला दिली होती ती माहिती पूर्णपणे शंभर टक्के खरी होती. आणखीन एक सांगतो, ज्या प्रवर्गांना किंवा यांनी भूमिका त्या ठिकाणी मांडली तर त्या ठिकाणी ज्या व्यक्तीने त्यांना पुरावे दिले त्या व्यक्तीने प्रत्येक पुराव्याचे पैसे घेतले, पैसे घेऊन त्या ठिकाणी ते पुरावे देण्यात आले. आणि मला असं वाटायला लागलं की आता बाह्य लोकांचा, शिक्षक भरतीच्या बाहेरचे जे लोक आपल्या भरतीमध्ये इंटरफेअर करतायत ते कुठेतरी जे लालसा आहे पैशाची वगैरे, तर या लालचेतूनच ह्या गोष्टी सगळ्या घडतायत. भरती प्रक्रियेसाठी काम करणारे लोक कमी आहेत आणि भरती कशी थांबेल किंवा भरतीत कसे अडथळे येतील हे काम करणारे लोक आता जास्त झालेले आहेत. प्रत्येकाचा हायडन तो त्याचा अजेंडा चालवतो. बाहेरून असं वाटतं की हा शिक्षक भरतीसाठीच काम करतोय, परंतु आतून जे काही त्यांचे हायडन अजेंडा असतात ते नेहमी चालवले जातात. असाच एक हा हायडन अजेंडा होता आणि त्याचं फळ आपल्याला मिळालं सत्तर टक्के दहा टक्के पदकपातीमध्ये. पुढील अजूनही भरतीमध्ये जास्त जागा कशा येतील काय येतील यासाठी निश्चित आपण प्रयत्न करूया. जी माहिती मी तुम्हाला त्या ठिकाणी झालेली आहे त्याची माहितीतला थोडासा सारांश मीटिंगमधला सांगितलं. मी आणखी काही सारांश त्या ठिकाणी सांगणार नाही यासाठी, कारण अनेक प्रवर्गात परत भांडणं लागतील आणि ते या ठिकाणी आता मला नाही वाटत की ते योग्य आहे, कारण भरती प्रक्रिया महत्त्वाची आहे. त्यामुळं कपातीचा त्या ठिकाणी चर्चा झालेली हे निश्चितपणे होतं. आणि जे लोक पदभरतीसाठी माझ्यासोबत होते, झाली पाहिजे झाली पाहिजे असे लोक आयत्या वेळेला धोका देतात, दगा देतात. त्यामुळं माझी मानसिकता कोणाशी बोलायची नव्हती. कालपासून मी त्यामुळे कोणाचा कॉल रिसीव्ह केला नाही, कोणाशी बोललो नाही. आणि हे सर्व ज्या ठिकाणी घडलं हे सर्व गोष्टी मी तुमच्यापर्यंत मांडलेल्या असतील, मांडल्या. काही अजूनही काही राहिलं असेल तर नक्कीच मीटिंगच्या माध्यमातून किंवा व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला. धन्यवाद.